मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून नरेंद्र पाटलांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यात त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. जरांगे कोणाच्या तरी सांगण्यावरून बोलत असल्याचा संशय व्यक्त केला. राजेंद्र राऊत यांच्याविषयी देखील नरेंद्र पाटलांनी पत्रकार परिषदेत भाष्य केलं. बघा काय म्हणाले नरेंद्र पाटील.
खरं म्हणजे प्रत्यक्षामध्ये वेगवेगळ्या चळवळीमध्ये वेगवेगळ्या मराठा नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये समाजाचं भलं कुणाच्या माध्यमातून झालं तर ते भलं ज्यांच्यामुळे झालं त्यांच्याबद्दलची त्यांच्याबद्दलची मागणी ही रास्त त्या ठिकाणी आहे. कालपर्यंत सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सर्वच घटकांनी मनोज जरांगेंना पाठिंबा दिला, आम्ही पण त्याच्यामध्ये होतो. परंतु ज्या वेळेला त्यांनी राजकीय पक्ष पाडापाडीचं राजकारण, खासदारकीला पाडणार, आमदारला उमेदवार उभे करणार, हे जर पूर्णपणे संकेत आहेत हे कुठेतरी विशिष्ट पक्षाच्या विरोधामध्ये हे आंदोलन छेडलेलं आहे. आणि म्हणून मतदार आता या ठिकाणी सावध झालेला आहे, मराठा समाज सावध झालेला आहे. आमदार राजेंद्र राऊतांनी एक वेगळ्या प्रकारे ठिय्या आंदोलन केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. नक्कीच त्यांची मागणी रास्त आहे. विशेष अधिवे अधिवेशन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आचारसंहिता लागवायच्या अगोदर त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे आणि ते बोलू शकतात. जरांगे पाटलांचं अगोदरचं आंदोलन हे समाजाला धरून होतं. ज्या दिवशी खासदारकीला निवडणुकीमध्ये आम्ही रिंगणात उतरणार हे ज्यावेळेला त्यांनी पहिलं वक्तव्य केलं, सरकारमध्ये तीन पक्ष कार्यरत आहेत, एका पक्षाच्याच विरोधातल्या नेत्यांबद्दल त्यांनी भाष्य करायचं ठरवलं, त्याच वेळेला हे समाजकारण हे राजकारणाचं रूपांतर झालेलं आहे हे स्पष्टपणे दिसलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा पलीकडे मी काय वेगळं बोललं पाहिजे असं मला वाटत नाही.